Kaypure Surgical and Maternity Hospital, Jat. Doctor Ashay Mu Kaypure, MS शल्य, general surgeon and proctologist. Doctor Sau Shilpa A Kaypure, MS आयु, स्त्रीरोग अँड प्रसूतीतंत्र. Advance laser and laparoscopy centre, surgery विभाग, स्त्रीरोग विभाग, नाक कान व घसा तज्ज्ञ, सर्वच उपचार एकाच ठिकाणी. आता शस्त्रक्रियेसाठी सांगली मिरजला जाण्याची गरज नाही. दर मंगळवारी महिलांसाठी मोफत तपासणी. बाळंतपणाचा दवाखाना जत येथे माफक दरात उपचार, तेही कायपुरे सर्जिकल अँड मॅटर्निटी हॉस्पिटल जतमध्ये. आमचा पत्ता: ST stand समोर, नीलसागर लॉजजवळ, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क 02344359653, 9800064111. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती, जनजागृतीसह कारवाईचे निर्देश. गोपनीय माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस योजना, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला व्यापक गती देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात संपन्न झाली. बैठकीत अंमली पदार्थ नियंत्रणासाठी विविध उपाययोजना राबवण्यावर भर देण्यात आला. बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक, पोलीस विभाग, महिला व बाल विकास विभाग, अन्न व औषध प्रशासन, औद्योगिक विकास महामंडळ, जिल्हा माहिती अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यासह विविध सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचनेनुसार अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी जिल्ह्यात गोपनीय माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत नागरिकांनी पोलीस किंवा संबंधित यंत्रणांना अंमली पदार्थ संबंधित माहिती पुरवावी असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. अंमली पदार्थ विरोधात विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शिक्षकांनी पालकांच्या सहभागातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे, तसेच वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांची तपासणी करावी. शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून शाळांच्या कामकाजाचा याबाबत आढावा घेण्यात येणार आहे. जनजागृतीसाठी सर्वव्यापी माध्यमांचा उपयोग. शहरी व ग्रामीण भागांमध्ये होर्डिंग, LED screen, railway स्थानक, ST stand यासारख्या सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी संदेश प्रसारित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. याशिवाय सिनेमागृहांमधून देखील जनजागृतीसाठी आवाहन करण्यात येणार आहे.
अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य. 26 जून रोजी होणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर एक विशेष जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये नागरिकांचा अधिकाधिक सहभाग सुनिश्चित करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये युवकांचा सहभाग नोंदवण्यासाठी मॅरेथॉनचे आयोजनही करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत दिलेल्या सूचनांमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला निश्चितच नवीन दिशा व गती मिळणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.